थोडक्यात आवरतो. आपण बघतो आता म्हणजे अशा प्रकारची कादंबरी आता यावी का? ह्या अशा प्रकारच्या समस्या सध्या ह्या समाजामध्ये शिल्लक आहेत का? असे काही प्रश्न माझ्या काही मित्रांनी मला विचारले ह्या कादंबरीच्या अनुषंगाने. ते कधी काळी होती प्रथा, आता कुठं आहे वगैरे म्हणून. पण तुम्हाला कळेल की समस्येचं स्वरूप बदललेलं आहे. आपल्याला आज आज मला पुढे बोलायचं, ते पुढे त्यानंतर तुम्ही बोला. तर महत्वाचं म्हणजे समस्येचं स्वरूप बदललेलं आहे. म्हणजे ज्यावेळी आपण हिजड्यांच्याकडे ना अगदी आपल्या समोर ज्यावेळी हिजडे येत होते त्यांच्याकडे आपण बघत होतो, तर आता मात्र हे हिजडे तुम्हाला अगदी मुंबईमध्ये टाळ्या वाजवताना दिसतील, लोकलमध्ये दिसतील, अगदी आपल्या रेल्वेमध्ये दिसतील. आता तर महत्वाचं म्हणजे शहरा शहरांमध्ये ही मंडळी आलेली आहेत आणि खेडेगावात सुद्धा ते आलेले आहेत. चांगला नट्टापट्टा करून चांगली बाईक घेऊन अगदी ही मंडळी आपल्याकडे येताना आता दिसत आहे. पुढे बघाल तर महत्वाचं म्हणजे आपल्याकडे ही होती म्हणजे जागरण व्हायची, त्या जागरणीचं स्वरूप तर इतकं बदललं की ते तर आता ऑर्केस्ट्रामध्ये रूपांतरित झालेलं आहे. आता ऑर्केस्ट्रा झालाय त्याचा. त्यामुळं समस्या काही संपलेली नाही आणि त्यामुळे नंदू तुझ्यासाठी अजून विषय आहे शिल्लक, याच्या पुढचा भाग तू लिहू शकतोस अगदी. दुसरी गोष्ट मगापासून एक दोन वक्त्यांनी अशा प्रकारची इथं मांडली आहे की वाचन संस्कृती कमी होत निघाली. अगदी आमचे जे तळमळीचे कार्यकर्ते आहेत तशी त्यांनी जी मांडलेली हार आहे ती का मला पटलेली नाही. म्हणजे जाताना लोक काहीतरी म्हणतात म्हणून, म्हणजे खरा कार्यकर्ता असा थांबत बिंबत नसतो. अगदी कुठं मूळ आहे ह्या सगळ्या समस्येचं, तर त्याचं मूळ आपल्यात आहे. म्हणजे पालक म्हणून तुम्ही जर मोबाईल घेऊन बसणार असाल, तुमचं पोरगं मोबाईल घेऊन बसणार. तुम्ही पालक म्हणून जेव्हा पुस्तक घेऊन बसाल तर तुम्ही मात्र ते करून बघा आणि मला सांगा की पुस्तक आपल्या अवतीभोवती असतील, तुम्ही पुस्तक वाचत असाल, आई पुस्तक वाचत असेल, दिदी पुस्तक वाचत असेल, पोरगं पुस्तक वाचणार. आणि म्हणून मात्र म्हणजे व्हॉट्सअपवरती सुद्धा वाचतात माणसं, पण ते फार कृतक कृतक असतं. तुम्ही मोबाईल समोर घेता आणि वाचायला लागता, त्यावेळी मात्र म्हणजे किंवा फेसबुकवर काही गोष्टी बघायला लागता, एक विषय येऊन गेला की त्याच्या बरोबर उलटा विषय समोर स्क्रोल करताना येतो आपल्याकडे. म्हणजे पाठीमागे जे काही वाचलो होता पण ते परिपूर्ण कुठला विषय तुमच्यासाठी नसतो. पुस्तक हे परिपूर्ण विचार देणारं काम, विचार द्यायचं काम करतं. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा वाचायला लागा आणि ठरवा की होईल ते सगळं काम. पुढे आपण असंही बोललो होतं की शब्दांना क्रांत्या विंत्या होतात. आमच्या मित्रांनी तर फार तडफेनं मांडलेलं आहे सगळं ते. शब्दांनी क्रांत्या व्हायचे दिवस आता राहिले नाही. याचं कारण एक आहे की लिहिणारा जो आहे तो ताट मानेनं जगत नाही अगदी. म्हणजे समोर पुढारी आला की आपली शेपटी घालते, आपल्या पुढाऱ्यावरती लिहायचं ह्याला भीती वाटते, किंवा पुढाऱ्याला हे दुखवत का नाही, तर माझं पुस्तक आल्यानंतर मला म्हणतात म्हणजे ते अगदी सरकारी पुरस्कार वगैरे मिळवायचे आहेत अगदी. अशा सगळ्या भानगडीत अगदी आजचा साहित्यिक अगदी ताट कण्याचा, ताट मानेनं जगणारा अशा प्रकारचा राहिलेला नाही. आणि त्यामुळं म्हणजे आपण बघितलं की तुकारामाने हे सगळं केलं. तुकाराम अगदी 350 वर्षापूर्वी होऊन गेला अगदी जवळजवळ, तरी तुकारामाचं सगळं जिवंत आहे आज. लोक ते मानतायत, लोक त्या प्रकारे वागायचा प्रयत्नही करतायत, थोडा थोडा झाला तर अगदी. पण त्यावेळेला क्रांती झाली याचं कारण तुकाराम बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले अशा प्रकारचं लिहून गेलेलं आहे. आता आपल्याकडे त्या प्रकारचं काही राहिलेलं नाही. आणि म्हणून महत्वाचं म्हणजे तुम्हा मंडळींना मला एकच सांगायचं की आपण वाचलं पाहिजे, वाचत राहू. नंदूसारख्याने सगळं लिहिलं पाहिजे. नंदूच्या कादंबरी इकडे मी पूर्ण न वाचल्यामुळं मी काय त्याच्यावर फारसं भाष्य करणार नाही, पण ज्यावेळी वाचन होईल, वाचून होईल पूर्ण, त्यावेळी नंदू आणि माझी त्या संदर्भात आम्ही चर्चा करू. आजी मंडळी आहेत ही त्या पुस्तकावरती बोलतील. मला एवढंच सांगायचं होतं. धन्यवाद.